रत्नागिरी शहरातील वर्दळीच्या शिवाजीनगर भागात आज शुक्रवारी दुपारच्या सुमारास नगर परिषदेच्या एका डंपरनं मोठा अपघात घडवून आणल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. रिलायन्स मॉलच्या बाहेर सिद्धिविनायक नगर परिसरात रिक्षा स्टँडजवळ हा अपघात झाला, ज्यात दोन रिक्षांचं मोठं नुकसान झालं. तसंच डंपरने दोन इलेक्ट्रिक खांबांनाही धडक दिली. मिळालेल्या माहितीनुसार नगर परिषदेचा हा डंपर साळवी स्टॉपकडून मारुती मंदिरच्या दिशेने जात असताना अचानक त्याचं स्टिअरिंग लॉक झालं असं बोललं जात आहे. चालकाचं नियंत्रण सुटल्याने भरधाव डंपर थेट सिद्धिविनायक नगर येथील रिक्षा स्टँडवर घुसला. दुपारची वेळ असल्याने या मार्गावर वाहतूक कमी होती, मात्र रिक्षा स्टँडवर नेहमीप्रमाणे रिक्षा उभ्या होत्या. सुदैवानं यावेळी केवळ दोनच रिक्षा स्टँडवर होत्या. डंपरच्या जोरदार धडकेत एका रिक्षाचं मोठं नुकसान झालं. रिक्षांना धडक दिल्यानंतरही डंपर थांबला नाही. त्यानं पुढे सरकत रस्त्याच्या कडेचे दोन इलेक्ट्रिक खांब तोडले आणि साऊथ इंडियन बँकेच्या गेटसमोर जाऊन तो धडकला. या अपघातात जीवितहानी टळली असली तरी रिक्षा चालकांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. वाहतूक आणि विजेच्या खांबांचं नुकसान झाल्याने परिसरातील नागरिकांमध्ये नगर परिषदेच्या डंपरच्या बेजबाबदारपणाबद्दल तीव्र संताप व्यक्त होत आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली, परंतु सायंकाळी उशिरापर्यंत शहर पोलीस ठाण्यात याबाबत कोणतीही नोंद करण्यात आली नव्हती.